नमस्कार, आज आपण गुइलेन-बॅरे सिंड्रोम म्हणजे G B S या व्हायरसची माहिती पाहणार आहोत. गुइलेन-बॅरे सिंड्रोम हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारशक्ती मज्जातंतूवर हल्ला करते. या स्थितीचा परिणाम स्नायूंमधील कमकुवतपणा, पक्षाघात आणि गंभीर प्रकरणांमध्ये जीवघेणी गुंतागुंत होऊ शकते. दुर्मिळ असा गुइलेन-बॅरे सिंड्रोम कोणत्याही वयोगटातील व्यक्तींना प्रभावित करू शकते. गुइलेन-बॅरे सिंड्रोमची कारणे पूर्णपणे समजून घेणे वैद्यकीय शास्त्रासाठी अजूनही एक आव्हान आहे. गुइलेन-बॅरे सिंड्रोमला ऑटोइम्युन डिसऑर्डर म्हणतात. गुइलेन-बॅरे सिंड्रोमचे नेमके कारण ज्ञात नसून रिजनरेटिव्ह मेडिसिन एक्सपर्ट आणि स्टेमार्कच्या बायोसायन्स सोल्युशनच्या इंडियाचे संस्थापक डॉक्टर प्रदीप महाजन यांनी केलेल्या संशोधनाद्वारे जी बी एसच्या विकासास कारणीभूत असलेल्या घटकांवर प्रकाश टाकणे, अचूक निदान आणि उपचार करणे याविषयी स्पष्ट केले आहे. प्रभावी हस्तक्षेपासाठी गुइलेन-बॅरे सिंड्रोमचे वेळीच निदान महत्त्वाचे आहे. मुंग्या येणे, स्नायू कमकुवत होणे आणि डोळे किंवा चेहऱ्याची हालचाल करण्यास त्रास होणे यासारख्या लक्षणांबद्दल जागरूकता वाढविणे गरजेचे आहे. मज्जातंतू हळूहळू निकामी करून या आजाराचा विषाणू बोटे, पाय, हात, फुफ्फुस आणि श्वसननलिकेवरही हल्ला चढतो. अशावेळी रुग्णांची अवस्था पक्षाघात म्हणजे लकवा आल्यासारखी होते. आता लक्षणे पाहूया. अंग दुखणे, चालताना तोल जाणे, चेहरा सुजणे, चावताना व गिळताना त्रास होणे, हात व पाय लुळे पडणे. आता या आजारावर काय उपचार आहे ते पाहूया. गुइलेन-बॅरे सिंड्रोमसाठी नवीन उपचार पद्धती उपलब्ध आहे. इम्युनोग्लोब्युलिन थेरपीपासून प्लाझ्मा थेरपीपर्यंत उपचार करता येतात, जी रुग्णांच्या गरजांनुसार दिली जातात. नवीन वैद्यकीय प्रगतीमुळे रुग्णास सर्वात प्रभावी उपचार मिळू शकतात. या आजारात रक्तदाबाच्या समस्येपासून ते श्वास घेण्याच्या त्रासापर्यंत गंभीर समस्यांना सामोरे जावे लागते. गुइलेन-बॅरे सिंड्रोम एक वेगाने प्रगतशील पॉलिन्यूरोपॅथी आहे, ज्यामुळे स्नायू कमकुवत होतात. संशयास्पद रुग्णांसाठी इलेक्ट्रोमायोग्राफी आणि सी एस एफ विश्लेषणसारख्या इलेक्ट्रोडायग्नोस्टिक टेस्ट करण्याचा सल्ला दिला जातो.